शेतकरी मित्र नमस्कार. आज तारीख 15 ऑगस्ट 2025. तर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज सुट्टी आहे आणि सुट्टीचा योग साधून आपल्याकडे जे एखाद्या शेतकरी आपल्याकडे आलेत ते पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर इथून इथं आलेत. तर यांनी ह्याच्या अगोदर पण आता यांनी या साहेबांनी आपल्या 3 वर्षापूर्वी पण आपल्याला झाडं नेले होते. त्या साहेबांनी मागच्या वर्षी पण झाडं नेलेत आणि यांनी आता फर्स्ट टाइम ह्या वर्षी नेणार आहेत.
फर्स्ट टाइम
तर यांचा ह्याच्या अगोदरचा जो काही फीडबॅक आहे तो आपण त्यांना का विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार
प्रथम आपली ओळख आणि पत्ता सांगा.
सर, माझं नाव विठ्ठल जिवडे. मी मुक्काम माणिकदौंडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथून आलेलो आहे. मी आपलं साधारण एक 3-4 वर्षापासून आंबे लावायचे जेव्हा ठरवलं तेव्हा जेव्हा नेटवरनं यूट्यूबवरनं माहिती घ्यायला लागलो तेव्हा आपले जेव्हा व्हिडिओ पाहत पाहत जेव्हा तुमचा त्याच्यातला अनुभव पाहिला, त्यानंतर वर्षभराने जेव्हा आपलं लावायचं फायनल करायचं ठरलं त्यानंतर तुमचा संपर्क केला तुम्हाला. त्याच्यानंतर तुमच्या झाडाचे फोटो आणि हे सगळे पाहून तुमच्याकडनं इथं घ्यायला आलो. आता लावून झाडाला माझ्या जवळजवळ या सप्टेंबरला 3 वर्ष होतील. तर त्यात मागच्या या वर्षी मी हार्वेस्टिंग पण केलेली आहे.
3 वर्षात एक हार्वेस्टिंग पूर्ण झालं तुमचं.
3 वर्षात एक हार्वेस्टिंग पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे 3 वर्ष व्हायचेत अजून म्हणजे सप्टेंबरला होते.
3 वर्षे आता ह्या सप्टेंबरला होतील.
बरं बरं.
सप्टेंबर एंडिंगला जवळजवळ ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा सप्टेंबर एंडिंगला नेले आणि ऑक्टोबरला लावलेले आहेत माझे झाडं.
हां हां. बरं, म्हणजे हार्वेस्टिंग कधी संपलं तुमचं?
हार्वेस्टिंग आता या मेलाच एंड झालं.
मेला, म्हणजे जो 2.5 वर्षात एक हार्वेस्टिंग पूर्ण झालं तुमचं.
अडीच अडीच वर्षात पहिले हार्वेस्टिंग कम्प्लीट झालं होतं आपलं.
रोपाची संख्या किती आहे?
रोपाची संख्या आहे माझी पहिली 2000.
2000. आणि त्याचं लागवड अंतर किती आहे?
हा, त्याच्या लागवडीचं अंतर आहे 10 फूट बाय 15 फूट. 10 बाय 15 वर लागवड केली.
10 बाय 15 फूट आहे. आणि जी तुम्ही सुरुवातीला 2000 झाडं नेली होती त्यात मर किती झाले?
हो हो हो. मर 2%, 1-2% सुद्धा नाही. म्हणजे हुकून चुकून एखादा अर्ध झाड गेलेलं आहे.
बरं,
सगळे माझे 10 झाडं पण गेलेले नाहीत त्याच्या पूर्ण झाडामध्ये.
2000 झाडामध्ये.
2000 झाडामागं
आणि त्या एकंदरीत त्या झाडाची ओव्हरऑल वाढ कशी वाटते?
वाढ एकदम छान झालेली आहे. पहिला तर एकदम फास्ट वाढ झालेली आहे.
हम्म
आता छाटण्यांमुळं काय होतं, वाढीचं एकदम प्रमाण खूप जास्त पण ठेवता येत नाही आपल्याला, पण तरी पण असं वाटतच नाही की हे झाडं 3 वर्षाचे असतील म्हणून.
हम्म.
असं वाटतं 5 वर्षाचे, 6 वर्षाचे झाडं असतील, एवढे झाडं प्रशस्त.
म्हणजे खोडं पण काय?
खोड पण एकदम मोठं झालेलं आहे आणि एकदम भरगच्च झाडं दिसतात एकदम.
बर. ओके.
म्हणजे सदृढ झाडं म्हणतो ना आपण, तसे एकदम झाडाची हे पण छान झालेली वाढ झाली.
हम्म. बरं, मग ही लागवड करण्यापूर्वी आपली काय अगोदरची लागवड होती का?
माझे एक 15 ते 20 वर्षापूर्वीची माझ्या आजोबांनी झाडं लावलेली होते.
बर बर.
100 झाडं लावले होते, पण ते काही वहिती क्षेत्रात असल्यामुळं त्याच्यातले फक्त माझ्याकडे 10 ते 15 झाडं शिल्लक राहिले होते.
हां. ओके. जुन्या.
त्याच्यातले जुन्यातले काही केशर आणि काही थोडे वेगळे जात निघले, तर 10 केशर माझ्याकडे आहेत.
बर.
पण ते 10 केशर एवढे मोठे आहेत की त्याच्यातले 12 कॅरेट, 15 कॅरेट ते 20 कॅरेट पर्यंत एका एका झाडाला 400 किलोपर्यंत एका एका झाडाला माल उतरतो.
200, 300, 400 किलोपर्यंत माल येतोय. बर.
तर जेव्हा मी शेतीकडे थोडं लक्ष द्यायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की जर एक झाड आपलं 12 आणि 15 कॅरेट जर देत असेल तर जर आपण हे क्वांटिटी जर वाढवली, फळबाग जर मोठी केली तर याचं भविष्यात भरपूर चांगल्या प्रमाणात उत्पन्न आपण करू शकतो.
हम्म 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 हम्म.
एक व्यवसाय म्हणून त्याचं व्यावसायिक दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहू शकतो.
बर, पाहू शकतो.
या हिशोबाने ती लागवड केलेली आहे.
आता फुल टाइम आपण शेती करता की काय व्यवसाय, बाग, नोकरी आहे?
नाही नाही, मी नगरमध्ये, अहमदनगर, अहिल्यानगरमध्ये माझा बिझनेस आहे.
ओके.
कन्स्ट्रक्शन लाईन, मी बिल्डर लाईन मध्ये काम करतो.
ओके.
पण शेतीची आवड असल्यामुळे फुल टाइम बिलकुल नाही.
म्हणजे फुल टाइम बघत नाही.
मी 8 ते 15 दिवसातून एक चक्कर मारतो.
बर,
बाकी शेती वडील बघतात. बाकी व्यवसाय हा बरोबर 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 केलेले आहे.
म्हणजे स्वतः व्यवसाय करत असल्यामुळं शेतीला कसं व्यवसाय केलं पाहिजे याचा विचार करून तुम्ही आता लागवड केली आहे. आता रोपं तर सगळीकडे मिळतात, पण रोपं नेल्यानंतर तुम्हाला 3 वर्षात काय काय गोष्टीचा फायदा झाला?
बरोबर.
म्हणजे आपल्याकडे रोपं नेल्यामुळे काय गोष्टीचा फायदा झाला?
आता तुमच्याकडनं रोपं नेल्यामुळं त्या रोपाची वाढ आणि रोपाचं जे आपण म्हणतो ना, रोपं एकदम टवटवीत दिसतात आणि वाढ जेवढ्या फास्टमध्ये होती ती पहिल्या वर्षाची दुसऱ्या वर्षाची वाढ पाहून मी दुसऱ्या वर्षी आता मागच्या वर्षी परत मी तुमच्याकडनं 500 रोपं नेली.
हम्म हम्म हम्म
पहिले 2000, मागच्या वर्षी परत 500 आणि आता परत मी माझे 500 रुपये भरलेत.
हा, मागच्या वर्षी पण येईल. हो, 500 म्हणजे टोटल तर 1250 1300 रोपं आहेत.
टोटल 1250-1300 रोपं, त्याच्यामधले माझे 500 आहेत, आता माझ्या मित्रांचे बाकीचे आहेत.
हा, बर,
तर माझे टोटल आता जवळजवळ 3000चा प्लॉट कंप्लीट होत आलाय.
3000 होते तुमचे.
हो हो.
मग त्या 3 वर्षात तुम्हाला गायडन्स कसं कसं भेटलं?
3 वर्षामध्ये साधारण मला जेव्हा कधी गरज पडली किंवा असं वाटलं की मला आता इथे काहीतरी अडचण आहे किंवा कोणाची तरी माहिती घ्यायची गरज आहे, तेव्हा मी आपल्याशी संपर्क केलेला आहे किंवा तुम्हाला व्हिडिओच्या फोटोच्या माध्यमातून सगळं कळवलेलं आहे.
हा, हम्म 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 कळवलंय.
त्याच्यानुसार तुमच्याकडनं बी मला व्यवस्थित सगळा प्रतिसाद मिळून ज्याला कुठं काय गरज आहे, कुठं काय वापरायचं आहे, कशी छाटणी घ्यायची आहे, कसं खत व्यवस्थापन करायचं आहे, त्याची पूर्णपणे कोणत्या फवारणी करायची आहे याची सगळी पूर्णपणे व्यवस्थित माहिती भेटलेली.
हम्म हम्म कोणत्या फवारणी करायच्या किंवा काय भेटलेली आहे. कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की लोक रोपं आणतात आणि परत ते फोन उचलत नाही की त्याने आम्हाला काय माहिती दिली नाही, आम्हाला काय माहिती नाही.
बरोबर.
असं तर आता चॅनल बघून आपल्याला बरेच लोक फोन करतात, सर आम्ही 3 महिने झाले लागवड केली पण अजून त्याला फुटवा झाला नाही, आम्हाला काय माहिती नाही, त्याला काय करू.
नाही नाही, बरोबर.
तसं तुमच्या बाबतीत काय झालं का?
मी नेल्याबरोबर मला वाटतं पहिला फोन तुम्हाला कदाचित 12-15 दिवसातच केलेला असेल की सर आता याचे रोपाची हे झालेली आहे, काय लागवड झालेली आहे आणि रोपाची रोपलेत, झाडं रोपलेत, तर याची आता छाटणी कधी करायला पाहिजे.
हा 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 छाट
तर तुम्ही मला इमिजिएट सांगितलं की लगेच आता झाडाची छाटणी लगेच घेतली तरी काय हरकत नाही, तुमचे झाडं जर रोपले असतील चांगले तर बिंदास छाटणी घेऊन टाका.
हा
आणि तिथून मग पहिलं छाटणी घेतलेली आणि तिथून पुढं मग डायरेक्ट छाटणी पहिल्या छाटणीनंतर 5-5 6-6 फुटवे आले आणि तिथून पुढं जोरात एकदम झाडांची विरळणी छाटणी वगैरे होऊन आता जवळजवळ झाडं 150 150 200 200 फांद्यावर झाड आहेत.
हा विरळणी छाटणी, विरळणी छाटणी सगळ्या 200-200 फांद्या आता झाड आहेत 3 वर्षात.
हो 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 हो,
म्हणजे एकंदरीत आपल्या सई नर्सरीकडून तुम्हाला जी काय रोपं भेटली किंवा जी काय आतापर्यंत तुम्हाला गायडन्स भेटलं त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
बरोबर. एकदम समाधानी आहोत. दुसरी गोष्ट की मागच्या वर्षी हार्वेस्टिंग केल्यामुळं त्याला फळ पूर्ण क्वालिटीचं लागतंय आणि साईज पण, फळाची साईज पण एकदम प्रॉपर आणि एकदम जम्बो साईज मध्ये फळ आपल्याला मिळता येते एकदम.
हा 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 हम्म
मी आता या वर्षी तुम्हाला हे नाही सांगत, तुम्हाला व्हिडिओ आणि फोटोज पण दाखवतो की अक्षरशः 450-400 ग्रॅम पर्यंतचे हे फळं काढलेत मी.
हा फळं काढले. आणि सर्वसाधारण एका झाडाला किती फळं होते, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
हो. आता माझं पहिलं हार्वेस्टिंग असल्यामुळं एका झाडाला 50, 70, 60 ही रेंजमध्ये सरसकट फळं मी ठेवले होते.
हा
कारण झाडं जे मोठे चांगल्या खोडाचे जे झाडं येतं तर त्याला मी 50, 60, 70 पर्यंत फळं यावर्षी ठेवले होते आणि जे थोडेसे कमी साईजचे तर त्याला 20, 25, 30 पर्यंत ठेवले होते.
हम्म हो,
असं पहिल्याच वर्षीच हार्वेस्टिंग होत.
बरं. म्हणजे कधी या 3 वर्षात तुम्ही आता एक हार्वेस्टिंग पूर्ण करून बसलाय 2.5 वर्षात.
बरोबर आहे, बरोबर. 2.5 वर्षात पहिले झालेले आहे.
आज आता पुढच्या महिन्यात त्याला
पुढच्या महिन्यामध्ये 3 वर्ष कंप्लीट होतात.
3 वर्ष पूर्ण होते.
बरोबर.
बरं, त्यानंतर तुमच्या गायडन्स खाली किंवा तुमच्या सांगण्यानुसार तुमच्या मित्रांनी पण मागच्या वर्षी रोपं नेली.
बरोबर, बरोबर.
आपली ओळख सांगा.
माझं नाव गणेश इतापे. मी पण माणिक दौंडीचाच आहे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मी अहिल्यानगरला बँकेत असतो. ज्यावेळेस याच्या आंब्याची बाग पाहिली त्यावेळेस माझ्या पण डोक्यात विचार आला की माझ्या याच्या घरी तर फक्त वडील येतं, माझे भाऊ पण शेतीच करतो, तर आपण पण केलं पाहिजे म्हणून.
ओके.
पण आता पूर्णच नवीन, आमचा भाग तसा बागायत नाही आहे, तर आम्हाला या बाग फळबागाचं काही जास्त नॉलेज नव्हतं. म्हणून मी एकदा एक अनुभव म्हणून आधी 200 रोपं नेले होते गेल्या वर्षी. ते 200 रोपं माझे एकदम चांगल्या प्रकारे सेट झाले इथं. आत्ता त्याचं कसं व्यवस्थापन असतं, त्याच्यात कधी काय करावं लागतं, आज प्रत्येकाला तुमच्याकडून विचार असतो, मी त्याला विचारून हे असं काय करायचं, कसं करायचं करून आता सध्या माझी झाडं माझं तर एकही मेलेलं नाही आहे. 200 झाडापैकी 200 200 झाडं इथं सगळेचे सगळे चांगले इथं.
बरोबर. ओके. म्हणजे एकंदरीत जसं झाडाची वाढ सगळ्यात चांगली आहे आणि तुम्हाला गायडन्स आता जवळचा झाल्यामुळे काय त्यांचा पूर्ण अनुभव तुम्हाला आता तो कामाला येतोय.
झाडाची वाढ खूप चांगली आहे. म्हणजे हा त्यांचा पूर्ण अनुभव आहे म्हणूनच तर मग मी आंबाच निवडला होता.
हा
आणि शनिवार रविवार सुट्टी दिवशी जातो, काय आहे ते पाहतो, फक्त घरचे सगळं त्याचं करत असतात.
हा. बर.
माझ्या आंब्याचे झाडं पूर्ण म्हणजे त्याची साईज वगैरे सगळं चांगलं आहे. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे मी बराच अभ्यास केला होता, इतर ठिकाणून कुठून घेता येते का, जवळून कुठून घेता येते का.
हम्म हम्म
तर तुमच्याकडची एक विशेष गोष्ट म्हणजे जे डबल बाटा प्रकार आहे हा लवकर कुठेच अवेलेबल होत नाही.
हम्म हम्म
आणि हा डबल बाटा मी लावल्याच्या नंतर आता एक वर्षानंतर सांगू शकतो, या डबल बाटा सगळ्यात जास्त फायदेशीर आहे.
हम्म. बर.
हे जे डबल बाटामुळं झाडाची जी आपण ग्रोथ म्हणतो ती जवळजवळ दुपटीने आहे इतर रोपापेक्षा.
हा. 100% होते हो. आणि आता सध्या तुम्ही किती रोपं घेतली मग आता?
आता सध्या सगळे 1200 1250 रोपं घेतलेले आहेत आता.
टोटल 12.5. तर ह्या वेळेस आता तुम्ही परत लागवड वाढवली 450, म्हणजे सुरुवातीला 200 चालू केली, आता या वर्षी परत 450 तुम्ही घेतलेत.
नाही नाही, माझे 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 आत्ता 450 रोपं. हां हां हो हो.
नमस्कार, माझं नाव देवीदास बडे.
तुमचं नाव सांगा. हा
आमचं गाव येळी, तालुका पाथर्डी आणि जिल्हा अहिल्यानगर.
हा.
तर सुरुवातीला मला बाग लावायचं माझ्या डोक्यामध्ये जी कल्पना आली, मग कुठली बाग लावायची, काय करायचं, तर माझे मित्र इथापे सर आणि जिवडे साहेब यांना विचारलं, मला बाग लावायची, कुठली बाग लावू?
हम्म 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 हम्म.
त्यांनी सांगितलं आंब्याची बाग लावा.
बर.
तर आंब्याची बाग लावा म्हटल्यानंतर पहिला प्रश्न होतो रोपं कुठून आणायची.
हा.
तर मी पाहिलं जवळ कुठं रोपं भेटतात का इकडे तिकडे, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी रोपं भेटतात.
हम्म. बर.
पण मला यांनी सांगितलं का आपल्याला सई नर्सरीमधूनच रोपे घ्यायचे.
हम्म हम्म.
मग ते का घ्यायचे? तर मी हे पहिला विचार केला. विचार केल्याच्या नंतर यांची बाग मी स्वतः जाऊन पाहिली, कारण यांनी तुमच्याकडून 2000 रोपं आतापर्यंत नेलंय आणि त्यांची जी बाग पाहिली, बाग पाहिल्याच्या नंतर ती एक अतिशय सुंदर बाग तयार झालेली.
पाहिजे. हो.
आणि त्यावरूनच मग मी निर्णय घेतला की आपल्याला आंब्याची बाग लावायची आणि जे काही रोप घ्यायचे तर हे तुमच्या नर्सरीमधून घ्यायचे.
बर.
तर मी आज 300 रोपं घेऊन चाललेलो आहे आणि ही माझा फर्स्ट टाइम आहे बाग लावण्याचा.
बर. ओके.
तर अशा प्रकारे मी पण आता सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या वर्षी परत 500 रोपं नेण्यासाठी मी
100% तुम्ही
नाही,
येणारच आहे तुमच्याकडे.
घ्या.
त्याचं रान पण पुढचं तयार आहे सगळं आहे. फक्त तो म्हणला माझ्यासारखंच पहिल्या वर्षी 200 शिकू हा,
ट्रायल घेऊन चालू.
Okay okay, yes.
आणि मग पुढच्या वर्षी वाढवू असं.
हा हा हा. आता आता नक्की सांगा, अजून आता जेवढे साहेबांनी जी बाग केले त्यांची जर जमीन बघितली तर पूर्ण माळावर डोंगरावर आहे.
खडक आहे खडक.
खडका मालरान पूर्ण डोंगराळ
जर तुम्ही मला फोटो, आता मी कधी अजून त्यांच्या प्लॉटवर गेलो नाही, पण जे फोटो व्हिडिओ तुम्ही पाठवता पाठीमाग असे मोठे मोठे काळे दगड डोंगर सगळे ते
दगड आहे, दगड, लालसर दगड आहे. हा,
पूर्ण पूर्ण दगड.
सगळं असं तसं एवढा
आमच्या दोघाची डोंगरच आहे.
हो.
हा, तुम्ही तर टप्प्याटप्प्यानं प्लॉट बनवले,
त्याने पण डोंगर काढलेला आहे, मी पण डोंगर फोडूनच जमीन काढलेली आहे. आता याची तरी प्रॉपर जमीन आहे,
जमीन काढले.
हो,
बर
आमच्या दोघाचा डोंगर फोडून आहे आणि काहीच अडचण नाही, एकदम व्यवस्थित बाग आहे सगळा.
झाड एकदम क्वालिटीचे झाड तयार झाले त्यांच्याकडे.
बर. तर तुम्ही एवढं लांबून आता किती किलोमीटर आहे आपलं इथं पाथर्डी?
इथून 200 250 किलोमीटर आहे, 250च्या
250 किलोमीटर आहे, 250 किलोमीटर
250 किलोमीटर आहे.
आसपास.
तर एवढं लांबून आमच्यावर विश्वास दाखवून तुम्ही इथं
आहे.
विशेष.
परत परत आला, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आणि तुम्हाला इथून पुढे जे काही लागणार आहे मार्गदर्शन आहे ते पण नक्की होईल तेवढं पूर्ण तुमच्या शंका असतील किंवा काही लागेल ते गायडन्स आमच्याकडून भेटेल याची तुम्हाला हमी देतो. धन्यवाद.